देऊनी भाग विभागशी.
हो.
मने विलंबासी करू नये.
करू नये. असो मायबाप, या ठिकाणी तिन्ही स्त्रिया, तिन्ही राण्या अशा समोर बसवल्या आणि सरळ वशिष्ठ महाराज म्हणले, कौशल्या, सुमित्रा, कैकेयी, आता विलंब न करावा, आता वेळ लावू नका, गप गप खाऊन घ्या, पुढची ओळ बोला.
दोघी निज भाग प्राशन केले न लागता
क्षण. हो.
कैकेयी भाग प्राशन करिता उद्विग्न ते झाले.
ते झाले. आता का गोड चिंतन आहे हा? सगळे तिन्हीला सांगितलं, लवकर खाऊन घ्या प्रसाद, हातात दिलाय ते, नाही तर घार येईल बरं, येईल येईल. मला कौशल्या मातेनं नाव घेतलं आणि खाऊन घेतलं, सुमित्रा मातेनं नाव घेतलं, खाऊन घेतलं. कैकेयीच्या हातातलं तसं कैकेयी हा टाक तोंडात, तोंडात टाक. दोन भाग होते बघा, दोन भाग तिचे. कैकेयी मला सुमित्रेने दिलेलं, कौशल्याने दिलेलं, तोंडात टाकले पण बसच ना. पुढची ओळ बोला.
दोन्ही अर्ध जव घोटी, ते बैसले कंठी.
कंठे. हा.
गिळू जाता ती संकटी.
हा.
घोटीता घोटी घोटेना.
घोटेना. काय करलं खाय, तिनं घक्क तोंडात टाकलं, टाकल्यावर गिळच ना. घोटीता घोटी घोटेना. आता तळमळ करू लागली, नडल्यात बसलं ते प्रसाद, नडल्यात बसला इथं. काय करावं, काय करावं, काय करावं, खाय खाय, हो, जाईच ना, गिळच ना, काय करावं, कस करावं. कौशल्या म्हणता, कैकेयी कसं व्हायलंय, कैकेयी कसं व्हायलंय, गप्प गप्प खाले असंच होते. काय होतंय म्हणजे दोन भाग खाली असतो तो, एक एकी एका ठिकाणी येईना. आणखी पुढची सांगा.
भाग तिचे नवते स्वतंत्रे, परभाग गिळू न सके वक्त्रे.
बरं.
पांढरे झाले तिचे नेत्रे.
डोळे पांढरे झाले.
वमनद्वार ते झाले.
झाले. महाराज, गिळलं ना गेलं, कारण भाग नव्हते तिचे खरे, तिचे भाग नव्हते, तिचं नव्हता, तिचा हिस्सा नव्हता. म्हणून आपण दुसऱ्याच्या हिश्श्याचं खाल्लं की नडल्यात बसते बघा. कवा बी ध्यान करा, कुठं बी ध्यान करा बघा, लोकांचं नडल्यात बसते. आणि मग ती इथं जायना बी आणि मग सोसना बी, तिचे डोळे पांढरे झाले म्हणून गिळच ना. का गिळणार म्हणजे तू नव्हतं म्हणून गिळणार. काही माणसं म्हणतात गिळणार तुला असलं हा ह्याचं ते लुबाडून गिळत नाही, लुबाडून आणलेलं पचत नाही तुला असं म्हणते की नाही. हे मला वाटतं ते लोक रामायण ऐकलेले असतात असं म्हणणं आहे. गिळना गेले भाग तिचे नव्हते. म्हणून कधी सांगतो तुम्हाला, आता मला ताटात जर बसला, आता काही वेळेस पंगत चालू असताना ना वाडीकरी वाढीत आहे, त्याच्या ताट वाढून घेते आणि तितक्यामध्ये माझ्यासारखा कोणतरी येते त्याच्या ताटावर बसते. मला कधीच बसत जाऊ नये, कधीच कधीच बसत जाऊ नये. ते दुसऱ्याचं ताट आहे, नेमलेलं आहे, म्हणजे दुसऱ्याच्या ताटात आपण बसत जाऊ नाही. दुसऱ्याच्या नावावरल्या ताटात, दुसऱ्याच्या ताटात संघ बसा, पण त्याच्या बसून आहे विषय सांगतो तुम्हाला. मग महाराज या ठिकाणी सांगतात, हे शेष भाग दुसऱ्याचा असल्यामुळं कैकेयीला गिळायला अडचण झाली, डोळे पांढरे झाले. वशिष्ठ महाराज पुढे होते, सुमित्रा माता पुढे होत्या, कौशल्या माता पुढे होत्या. कैकेयीची दशा उठली. बोला.
पराचे ओझे वाहने आपणाशी होये भगवने, देवी परभागे घोटिता तिने
वा वा. हा.
जीवे प्राणे घोटेना.
घोटीना पराचे घेतिया ओझे, दुसऱ्याचं ओझं आपण घेतलं अवघड होतंय म्हणले. नाही नाही, ज्याचं त्यालाच असावं म्हणले, तुझं तुला लकलाग, सगळं आपल्याच पोटाव, सगळं आपल्याच पोटाव म्हणलं की नाही असं नडल्यात बसते बघा कोहा कोहा. म्हणून कोहाय बघा तुम्ही घास बारीक घ्यावा, आपल्याला पचल, आपल्याला झापल असा घास घ्यावा. लई लोकांचा आण झालं म्हणून आपण यावं केवढा घास घेऊन केवढा दडपी जाऊ नाही, कारण तसं.